हेडलाईन्स नंतर पाहणार आहोत जागतिक स्तरावर काय घडतंय. स्वातंत्र्य दिन जस जसा जवळ येतोय तस तस पाकिस्तानमध्ये रक्तपाताचं सत्र वाढलेलं आहे. येत्या चौदा तारखेला पाकिस्तानचा स्वातंत्र्य दिन आहे. त्याच्याबरोबर आठवडाभर आधी पाकिस्तानचा सगळ्यात मोठा भूभाग असणाऱ्या बलुचिस्तानमध्ये पाकिस्तानी लष्करानं बलोच लोकांचा स्वातंत्र्य लढा मोडून काढण्यासाठी मोठी मोहीम उघडलेली आहे. पाकिस्तानच्या मते दहशतवादी कारवाया करणाऱ्या अठ्ठेचाळीस जणांना गेल्या बहात्तर तासामध्ये ठार मारलंय. बलोच स्वतंत्र लढ्यातला हा बहुधा सर्वात रक्तरंजित काळ असावा. पाहुयात काय घडतंय बलुचिस्तानमध्ये या रिपोर्टमधून.
बलुचिस्तानच्या भूमीवर रक्ताचा सडा. पाकिस्तानी लष्कराची बलुचींविरोधात मोहीम. बलुचिस्तानात इंटरनेट मोबाईल सेवा बंद. तीन दिवसात अठ्ठेचाळीस जणांना मारलं. बलुचिस्तानमध्ये संघर्ष टिपेला पोहोचलाय. पाकिस्तानच्या स्वातंत्र्य दिनापूर्वीच त्यांच्या लष्करानं मोठी कारवाई सुरू केली आहे. संपूर्ण बलुचिस्तानात एकतीस ऑगस्टपर्यंत मोबाईल सेवा आणि इंटरनेट सेवा बंद करण्यात आली आहे. पाकिस्तानी लष्करानं केलेल्या कारवाईत आतापर्यंत अठ्ठेचाळीस जणांचा मृत्यू झालाय.
गुज़श्ता दो रोज़ से क्वेटा समेत बलूचिस्तान के छत्तीस सैंतीस अजला में जो इंटरनेट सर्विस है मुकम्मल तौर पर मुअत्तल है. हैरत की बात यह है कि पहले तो कम अज़ कम गवर्नमेंट की जानिब से कोई नोटिफिकेशन आता था, कोई एलामिया खबर जारी किया जाता था कि जी इस वजह से इस वक्त से लेकर।
एक महत्वाचं कारण म्हणजे चौदा ऑगस्ट हा पाकिस्तानचा स्वातंत्र्य दिन आणि ज्या प्रकारे बलुचिस्तानमध्ये प्रचंड असंतोष आहे तो असंतोष त्या दिवशी उफाळून येऊ शकतो. संपूर्ण जगाला कळू शकतं की पाकिस्तानमध्ये कशा प्रकारे तिथलं केंद्र सरकार बलुचिस्तानच्या जनतेवर अन्याय करतंय आणि हे जर लपवायचं असेल तर तिथल्या इंटरनेट बंदीचा आणि मोबाईल बंदीचा आपल्याला काही अंशी फायदा होऊ शकतो असं पाकिस्तानच्या केंद्र सरकारला वाटत असेल आणि म्हणूनच त्यांनी अशा प्रकारची बंदी केलेली आहे.
ऑपरेशन सिंदूरनंतर बलोच लिबरेशन आर्मीनं पाकिस्तानी लष्करावर एका पाठोपाठ एक हल्ले केले. त्याला उत्तर देण्यासाठी पाकिस्तानी लष्करानं ही मोहीम उघडली आहे. पाकिस्तानी लष्करानं सात आणि आठ ऑगस्टच्या रात्री संबजा परिसरात कारवाई केली आणि तेहतीस बलोचींना ठार केलं. आठ आणि नऊ ऑगस्टच्या रात्री त्याच परिसरात आणखी चौदा बलोचींना ठार केलं. दोन्ही रात्री पाकिस्तानी लष्कराच्या हाती मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठाही लागलाय.
मागच्या काही काळामध्ये बलुचिस्तानमधल्या विद्रोही गटांतर्फे जोरदार कारवाई पाकिस्तानच्या लष्कराविरुद्ध, त्याचबरोबर पाकिस्तानच्या पोलिसांविरुद्ध त्या ठिकाणी केली जाते. कित्येक पोलीस चौक्या आणि लष्करी चौक्या तिथल्या विद्रोही संघटनांनी आपल्या ताब्यामध्ये घेतलेल्या आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा असाच जबरदस्त प्रहार बलुचिस्तानमधल्या विद्रोही संघटना या पाकिस्तानच्या लष्कराविरुद्ध करू शकतात. म्हणूनच येणाऱ्या काही आठवड्यांमध्ये पाकिस्तानचं लष्कर हे या बलुचिस्तानमधल्या जनतेची मुस्कटदाबी करण्यासाठी जबरदस्त असं मिलिटरी ऑपरेशन त्या ठिकाणी तयार करण्याची शक्यता आहे आणि या मिलिटरी ऑपरेशनच्या माध्यमातून बलुचिस्तानच्या या विद्रोही संघटनांची मुस्कटदाबी ही जगासमोर येऊ नये, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर तिथे हिंसाचाराच्या माध्यमातून बलुचिस्तानच्या जनतेचा आवाज बंद करण्याचा प्रयत्न हा पाकिस्तानतर्फे येणाऱ्या काही काळामध्ये केला जाऊ शकतो आणि हे जगाला कळू नये म्हणूनच येणाऱ्या काही काळामध्ये ते इंटरनेट बंदी त्याचबरोबर मोबाईल बंदीचा उपाय त्या ठिकाणी आजमावताना त्या ठिकाणी दिसत आहेत. असं जरी असलं तरी बलुचिस्तानची जनता त्या ठिकाणी शांत बसणार नाही आणि it is just the matter of time. आज नाही तर उद्या बलुचिस्तान हा एक स्वतंत्र प्रदेश म्हणून अस्तित्वात येईल. अशाच प्रकारच्या सगळ्या घटना घडताना आपल्याला स्पष्टपणे दिसून येत आहेत.
बलुचिस्तानचा संघर्ष जुना आहे. स्वातंत्र्य दिनाच्या आसपास दोन्ही बाजूनं या लढ्याला नवी उभारी मिळते. बलोच लोक पाकिस्तानी लष्कराला निशाणा बनवतात, तर पाकिस्तानी लष्कराचेही या प्रदेशात चालणारे अत्याचार वाढतात. स्वातंत्र्याच्या या लढाईला भारताचा पाठिंबा मिळतो असा पाकिस्तानचा आरोप आहे. बलोची जनतेला गेल्या पंच्याहत्तर वर्षांपेक्षा अधिक काळापासून पाकिस्तानच्या जोखडातून बाहेर पडायचंय, पण अद्याप तरी योग्य ती परिस्थिती निर्माण झाली नाही असंच म्हणावं लागेल. Bureau report, N D T V Marathi.